Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर माझी आंघोळ वगैरे झाली आहे, पण सात वाजल्यापासून आमच्या मॅडम खूप म्हणजे खूप रडत आहेत. आणि आत्ता मी तिला विचारलं काय झालं आहे, का रडतीयस तू, काय दुखतंय का? तर मम्मा पोटात दुखतंय. आणि आता मी ओवा खाऊन तिच्या तोंडात हे केले, थोडं औषध पण तिला पाजले, पण ती कंटिन्यू मला आता मांडीवरतीच घ्यायला लावते. ओ चल बघत राहता पुढे काय होतंय ते. अमर, मला आज कळलं जिजा किती नोटंकी
काय बरं
का ते पण सांगते. जिजा मॅडम मला म्हणली मम्मा माझ्या पोटात दुखतंय, पोटात दुखतंय, म्हणून मी याला बोलवून घेतलं, कारण मला खूप त्रास देत होती ती, मांडीवरून उतरतच नव्हती, तुम्ही पाहिलं असेल. आणि आत्ता बघा ती काय करते. हे बघा, तिची मैत्रीण आली मीरा, की तिच्यासोबत आता खेळायला गेली आणि तिथे खेळत बसली. आता तिच्या पोट दुखणं राहिलं, सगळं राहिलं. अमर आला तसं तिचं सगळंच राहिलं.
आणि तिची पार्टनरचं बी राहिलं, तिच्या बी पोटात दुखत होतं.
हां, पार्टनर पण उलटे करत होती तिची. <laughs> जिजा आली ती पार्टनरचे पण राहिलं.
हम्म.
खेळू दे ना, <laughs> गप ना अमर, खेळू दे ना, काय तुझा प्रॉब्लेम आहे?
तो बटन बंद कर, स्विच बंद कर.
खेळते चांगली.
नाही बंद कर, नीट कर. नाही झाला बंद, ते दुसरं बटन, दुसरं तिथं तिथं तुझ्या पैशीच आहे, हातापाशी. बंद कर. ओके.
<laughs> बघा पूजेला खाली सुरुवात झाली आहे आणि मला ॲक्च्युली थोडा लेट झाला, आता पटकन आवरून मी पण जाते, कारण सात वाजता आरती आहे. आत्ता वाजले साडेपाच, सा सॉरी सहा, साडेसहा झालेत ॲक्च्युली. हां साडेसहा झालेत आणि पूजा आता सुरू पण झाली आहे. आणि मस्त असं सजवलं आहे सगळं. खाली गेलं अजून डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवते, कारण आज गणेश जयंती त्यामुळे एवढी सगळी तयारी चालू आहे. तर आता आम्ही आवरलेलं आहे, ह्याने नाही आवरलं, फक्त आम्ही दोघींनी आवरलंय. आणि आम्ही चाललो आता जिमवरती. पहिल्यांदा जिमवरती आरती करणार आणि मग इकडे येणार आहे. कशी दिसते मी आज?
जिजा छान दिसते.
आणि मी जिजा इकडे बघ, हाय कर, फ्लँकीस दे.
जिजा
भेटू आपण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. <laughs> चला पूजा वगैरे झाली इथं. आता मी पण जिमवरनं जाऊन इकडे येते खाली आरतीला. आरतीला या, आरतीला या,
मी आलो ना एवढा मोठा गणपती.
आरतीला या. केली बंद.
काय ह्याच्यावर गाणी लावू का? संकेत आलाय आरतीला, खास बोलावलाय. करण पण आलाय आरतीला. आमच्या टोळीचं सांगू का? आमच्या टोळीचं सांगू? हा.
सिक्स. काय विहान, जिजा कोण आहे? कोण आहे सांग. फ्रेंड. विहानची जिजा कोण आहे?
फ्रेंड.
जिजा कोण आहे विहान तुझा? फ्रेंड. हा काय काय तुटी? ए कर ना विहान, ए कर तू पण.
Yeah.
<laughs>
Yeah.
ये.
Mom. Yeah. Yeah.
आता
भवन्तु. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नरुणी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित.